अहो डॉक्टर साहेब, आम्हाला उत्तर देत नाही तुम्ही. काय काय झालं?
डॉक्टर साहेब, तुम्ही दारू पिले असं माझा आरोप आहे.
नाही बाबा.
तुम्ही दारू पिऊन कसं काय तुम्ही इकडे पेशंटला सरकारी दवाखान्यामध्ये त- तपा तपासताय? काय प्रकार आहे हा?
वास येतो तोंडाला तुमच्या.
टेस्ट करा त्यांची.
विलाज विलाज का वाचला?
तुम्ही तुम्ही नाही नाही, तुम्ही आहे ना इकडे बघा, माझा हात उगारले डॉक्टर साहेब, हे लहान मुलाचा जीव गेलेला आहे इथे.
टेस्ट करा.
ताई, मला सांगा ना, मी सांगितलं ना पी एम करा माझं.
तुम्ही नाही नाही, मग तुम्ही दारू पिऊन तुम्ही इकडे ड्युटीवर येत्या?
त्यांनी व्यसन केलेलं आहे का?
दारू अहो अहो ऐका, मला दोन दिवसापासून खोकला आहे.
दारू पिऊन ड्युटीवर तुम्ही करताय का इथे काम? हा मग
का माझा आवाज पण बदललाय.
साहेब, उडाउडीची उत्तर नकोय.
मग दारू पिऊन तुम्ही काम करणार का इथं?
तुमचा वास येतोय.
अजिबात नाही. काय
याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दारू पिऊन इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करतायत.
मेडिकल करा, मेडिकल.
त्यांचं मेडिकल करा.
मेडिकल करा, मेडिकल करा.
इथे आता एक मुलाचं शव आलेलं आहे.
तुम्हाला खोकला आहे म्हणजे?
त्या मुलाचं पीएम, त्या मुलाचा त्या मुलाचा पीएमचं सगळं हे पाहतायत आणि तिकडे हे दारू पिऊन पाहतायत.
हा,
अहो
हे सरकारी हे सरकारी हा,
साहेब, तुम्हाला काय कदर आहे का? आमच्या मुलाचा जीव गेला साहेब.
अहो मी सिरियस.
काय
अहो, त्यांची त्यांचीच मेडिकल करा ना.
यांची अवस्था पहा, यांची अवस्था पहा.
हे बघा, मी
सगळं बेजबाबदार
आमच्या मुलाचा जीव गेलाय आणि तुम्ही
हा,
हे बघा, हे बघा, मला खोकला आहे.
ड्रिंक करून काय साहेब काय हे?
You are
अहो, तुम्हाला खोकला तुम्ही दारू
अरे घरी
खोकला आहे तर घरी
पिऊन
बसा ना पिऊन
अहो
मुलाचा शवाचा पीएम
मग.
तुम्ही ऐका ना सर,
कराल का?
अप्पर अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन आहे मला.
तुम्हाला खोकला आहे ना
तुम्ही असं का का वागता?
सर? हे बघा ना, अहो आमची
ओ, यांचं आहे ना, यांची आता टेस्ट करा, यांची आता टेस्ट करा लगेच.
अहो पण ड्रिंक करण्याचा पर्याय नाही ना.
यांना बडतर्फ करा इथून. सरकारी दवाखान्यामध्ये असे असे डॉक्टर ठेवतात का?
तुम्हाला खोकला येतोय ना साहेब?
लोकांच्या जीवाशी खेळायला असे डॉक्टर ठेवतात का?
सरकार ऐका ना, तुम्हाला खोकला आहे ना? खोकला आहे मान्य आहे. आम्ही तुम्हाला बाहेर बोलवलं साहेब, आम्हाला सांगा तुम्ही डायरेक्ट इकडे का निघून आले? आम्हाला का उत्तर दिलं नाही तिथं?
काय झाले म्हणून
आता मला इथं
तुम्ही उभे राहू शकत नाही साहेब? चला ना, उभे राहून आम्हाला उत्तर द्या.
रा- राहिलं अहो राय राहिलो
चला बाहेर जाऊ आपण.
यांची टेस्ट
तसं
नाही सर, तुम्ही चुकीचं वागताय
करा आत्ताच्या आत्ता, यांना
आपण रा
तुम्ही.
बडतर्फ करा.
हे बघा, अजूनही तुम्हाला सांगतो साहेब, हे बघा, आता काय आम्ही एवढे दूध खुळे माणसं नाही.
हे बघा, पेश पेशंटला पाहताना मी उभाच होतो.
अहो, तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज.
अहो ते मुलाचा पाय पकडला आणि डायरेक्ट सोडून दिलाय तुम्ही. हा,
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काम करताय तो
तर मुलाचा पाय धरला असेल का
आणि आता सोडून दिलाय डायरेक्ट.
हा.
हा?
हा,
तर ही तुम्ही एक तर ॲलिगेशन करता,
हे बघा, यांची टेस्ट करा पहिली, यांची पहिली टेस्ट करा.
पिलेले पिलेले पिलेले.
आम्ही शुअर आहे याच्याबद्दल. यांची टेस्ट करा.
ॲलिगेशन प्लीज करू नका.
तुम्ही अलिगेशनचं बोलू नका. आम्ही सर्वांनी पाहिलंय काय चाललंय इथे ते.
अहो ऐका ऐका, तुमचा पेशंट येणार ज्यावेळेसपासून येणार असं मी दोन तास इथंच बसून आहे.
कोण
तुम्ही दोन तास इथे बसले.
अहो, त्यांना बोलता येत नाही, त्यांना नीट
विचारा.
अहो,
बोलता येत नाही.
तुम्ही आले, आम्ही आले नंतर आले,
आता आले आम्ही बघितलं.
अहो अगोदरच्या
काय साहेब
हा,
आम्ही आले नंतर तुम्ही आले.
अहो अगोदरच्या लोकांना विचार ना दादा, अगोदरच्या लोकांना विचार नाही.
अहो पण तुम्ही ड्रिंक केली आहे की नाही हे महत्वाचं आहे ना.
सरकारी दवाखान्यामध्ये बसलेले, सरकारी दवाखान्यामध्ये
काय
दारू पिली की नाही
बसलेले.
नाही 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 नाही
पिली?
तुम्ही दोन मिनिटं उभे तर राहा ना, दोन मिनिटं उभे राहा बरं तुम्ही.
या आमच्याकडे बाईट द्या, बाहेर या, उभे राहून द्या.
सांगा मुलाचं काय आमचं.
चला या. नाही, मेडिकलच करायचं नाही बाहेर.
हा, या आणतो आणि तुम्ही असं करता का आमच्या पेशंट बरोबर?
थांबा जरा, उभा राहा.
या इकडे. आता काय काम करायचं सर यांनी?
इथं इथं
तुम्ही त्याच्यात वेळ वाया घालवताय.
त्यांना उभंच राहता येत नाहीये.
सर, का वेळ वाया घालवताय याच्यात?
अहो उभा राहतो, थांबता जरा.
हो राहा राहा तुम्ही पण याच्यात काय वेळ वाया घालवता?
तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा.
या.
सर, हे पिलेले आहेत.
हां, हा बोला.
हे दारू पिलेले असा आमचा आरोप आहे आणि दारू पिऊन हे त्या ज्या मुलाचं शव इथे आणलेले आहे त्याच्याबद्दल हे तपासणी करतायत तिथे. त्या मुलाचा पाय असा पकडून त्यांनी खाली टाकलेला आहे सरकारी दवाखान्यामध्ये.
आम्ही बघितलं आता सोडल्यावरून
हे बघा, सरकारी दवाखान्यामध्ये हे असे डॉक्टर ठेवतात. ही ही ट्रीटमेंट आहे आमच्या जनतेला.
त्यांची खाजगी पण आहे हॉस्पिटल बाहेर.
ते काही असू दे, पण आता सरकारी दवाखान्यामध्ये आहेत की नाही हे?
पण तिथं पण असंच करत असतील.
हा, अशा पद्धतीने हे पेशंटला तपासणार का?
ड्युटीवर असताना.
ताई, आपला प्रॉब्लेम सरांना सांगितलं, सर कारवाई करा त्यांची.
अहो ताई,
सर, तुम्ही पहा काय ते.
काय पिलेले ते.
काय
तुम्ही चेक करा सर, ड्रिंक केली की नाही केली तुम्ही चेक करा.
तुम्ही चेक करा यांची, यांची तपासणी करा, यांची आता तपासणी करा.
मेडिकल करा ते. हा, मग तेच
यांची यांची
मेडिकल करा,
मेडिकल करा.
मेडिकल करा, यांची मेडिकल करा,
ड्रिंक केली की नाही चेक करा पहिले.
बोलवतात मेडिकल.
आता करा.
हो घ्या.
शोकांतिका शिवाजीमध्ये कलंक
करणार ना, आता आता करा.
आता
आहे हा डॉक्टर, कलंक आहे हा, सरळ सरळ कलंक आहे.
कलंक आहे, कलंक कलंक आहे.
तुम्ही एखादा जर इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला ठार करशाल तुम्ही.
करा करा करा.
हा, बाकी थांबा बाहेर.
हा, अहो, त्या त्या बिबट्याने पकडलेल्या मुलाचा
करतो आमच्या. आता मुर्दे आहे. काय उपयोग नाही
या इकडे,
पाय असं धरला त्यांनी, असं सोडून दिलाय.
तुमचा.
या इकडे बाई.
सर, मी माझ्या नजरेने बघितलंय
हो, बघितलं मी, बघितलंय.
ताई, यांनाच बाहेर घ्या, यांनाच बाहेर घ्या.
साहेब, आम्ही खोटं कधीच बोलत नाहीये.
तुमची तुमची टेस्ट करून द्या. आमचे जीव यांच्या हातात आम्ही देतो, किती धोकादायक आहे.
सर, करा मेडिकल करा सर. धन्यवाद.
ही काय पद्धत आहे? मी दोन तास पेशंटची वाट पाहतोय
मेडिकल घ्यायची पहिले.
अहो, पद्धत काय?
आणि तुम्ही असं मला बोलताय.
तुम्ही तुम्ही पद्धतची भाषा नका शिकू, बाहेर या.
हा,
तुम्ही पद्धत शिकवायला लागली.
अहो मी सांगतो का, मला कपचा प्रॉब्लेम आहे, गेले दोन दिवस झाले.
तुम्हाला बोलता सुद्धा येत नाहीये, इतकं पिलेले आहे तुम्ही.
अहो डॉक्टर, तुमची तपासणी करा, तुमची तपासणी करा पहिली इथं.
हा ठीक आहे ना, ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर ते- ते पण करू ना, असं काय करता?
आमचे आमचे जीव आम्ही तुमच्या हातात द्यायचे, धोक्यामध्ये द्यायचे तुमच्या हातात. आणि सरकारी दवाखाना हा, ही अवस्था आहे आमची.
हे तुम्ही तुम्ही काहीतरी गैरसमज.
काय, चला तुमची तपासणी करा आता, आता तपासणी करा तुमची.
दिसतंय, दिसतंय तुमचं, दिसतंय तुमचं, आमचं दिसतंय.
चालेल ना.
हो चला, त्या पो- त्या पोलिसांना बोलवा.
तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
अं, मी डॉक्टर हंगे.
काय
डॉक्टर हानगे,
ऑन कॅमेरा लाईव्ह मध्ये नाव विचारा त्यांचं बरं का.
त्यांची तपासणी करा, त्यांची तपासणी करा पहिले.
नाव काय तुमचं?
डॉक्टर हंगे.
त्याला उभंच राहता येत नाही.
डॉक्टर हंगे.
मला कसं काय उभं राहत नाही, असं कसं काय बोलता
अहो तुम्ही पिलेले आहे, तुम्हाला उभंच राहता येत नाहीये. काय बोलता तुम्ही?
डॉक्टर साहेब, लोकांनी आरोप
कश
त्या डॉक्टरांची
केला आहे,
कशाला हे करता
तपासणी करा.
तुमचं काय म्हणणं आहे?
इकडे या डॉक्टर, बाहेर या तुम्ही, प्रेमात बाहेर या.
कशाला काय करता काय?
त्यांना उभं राहता येत नाहीये.
आता प्रेमात बाहेर या तिथं बसून नाव सांगा, काय गाव सांगा तुमचं.
अहो मी
सर, तुम्ही डॉक्टर डॉक्टर साहेब, या जनतेचा आरोप आहे, जनतेचा आरोप आहे
ऐका ना, मी तुम तुमच्या पेशंटसाठी खूप इथं दोन तास थांबलोय मी, येणार आहे येणार आहे म्हणून.
अहो ऐका ना, आपण तप कोण आहे?
तुम्ही ड्रिंक केली आहात,
दोन तास थांबले, उपकार केले का तुम्ही? कर्तव्य आहे तुमचं.
नाही ना, कर्तव्यच आहे ना माझं,
अं, दारू पिऊन तुम्ही काम करणं म्हणजे काय
ड्रिंक केली का विचार ना.
तुम्ही ड्युटीवर आहे, तुम्ही ड्युटीवर
कर्तव्य आहे का तुमचं? एक सरळ सरळ चूक आहे.
त्यांना काही सुचत नाहीये.
आहे,
आहे ना, कर्तव्यच आहे ना माझं.
तुमचं कर्तव्य दारू पिऊन कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे, ड्युटीवर आहे आता ड्युटीवर राहून
दारू पिऊन
अहो मी
तुम्ही दारू
कर्तव्य आहे.
दारू पिलेलोच नाही, तुम्ही टेस्ट करा.
पिता तुम्ही? मग चला टेस्ट करा,
चला ना मग तुम्हाला
काय
चला टेस्ट करा.
येत नाही. चला.
जे काय सेडेटिव्ह बेनाड्रिल वगैरे असतं ते मी घेतलं.
अहो तुम्हाला नीट बोलता येत.
आहे. अशा मुलाचं शव घेऊन आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आलेलो आहोत. सरकारी दवाखान्यामध्ये आता गेले जवळजवळ दीड तास ते दोन तास झाले आम्ही इथे आहोत. इथे आल्याच्या नंतर जे डॉक्टर आहेत की ज्या मुलाची चाचपणी करतायत किंवा त्यांचा सगळं चेक करतायत, ते डॉक्टर हे आहेत, यांच्याकडे एकदा तुम्ही पहा. ह्या डॉक्टरांना उभं पण राहता येत नाहीये. ऑन ड्युटी हे डॉक्टर दारू पिलेले आहेत आणि असे डॉक्टर आमच्या सरकारी दवाखान्यामध्ये आहेत आणि असे डॉक्टर आम्हाला ट्रीटमेंट देणार आहेत. म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळण्यासाठी हा सगळा प्रकार चाललेला आहे. हे अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी कृत्य आहे, याचा मी निषेध करते. ह्या डॉक्टरांना तात्काळ बड इकडून काढून टाका, बडतर्फ करा. हे असे डॉक्टर अतिशय धोकादायक आहेत.
याची टेस्ट करून घ्या पहिले.
यांची टेस्ट केली पाहिजे आणि ह्या टेस्ट करण्यासाठी आम्ही बराच वेळ झाले यांच्याशी आम्ही संपर्क करतोय.
पोलीस पोलीस अधिकारी बोलून घ्या, पोलीस अधिकारी बोलून घ्या.
टेस्ट करण्यासाठी कधीपासून त्यांचे त्यांची टेस्ट करण्यासाठी जे डॉक्टर आहेत ते अजून आले नाही. जवळजवळ पाऊण तास होऊन गेला आम्ही इथे थांबलेलो आहोत. रात्रीचे आपण पाहताय किती वाजले. आम्ही इथे सर्व सर्व माणसं इथे थांबले, अजून पण डॉक्टर आलेले नाहीयेत आणि काही उपचार आणि काही कारवाई होत नाहीये. त्या रूममध्ये त्या छोट्या मुलाचा मृतदेह ही असाच गुंडाळून पडलेला आहे. हे सरकारी दवाखान्याचं हे दुर्दैव पहा, इकडे आम्हाला हे अशा पद्धतीची ट्रीटमेंट मिळते.
सर, काय सांगाल, काय जाणवतं पाहून तुम्हाला?
डॉक्टर साहेब,
नाही सर, आता जर पाहिलं असेल तर त्यांचं जे काही एक्झामिनेशन पाहिलं आपण जर पाहिलं तर त्यांचे प्युपिल्स डायलेटेड आहेत, आईज एकदम रेड आहेत, कंजेस्टेड आहेत, बिहेवियर थोडंसं अरोगंट आहे, स्वेटिंग आहे, पर्स्पिरेशन होत आहे.
केदारी सर,
तर he might be under he might be under alcohol he he might be under the alcohol consumption केलं असेल त्यांनी, पण पोलिसांनी त्यांचं सगळं हे करावं, ब्लड म्हणजे ब्लडमध्ये तपासणी करावं,
कुठं कुठं शूटिंग आणि percussion चाललं?
इतक्या इतक्या दुरीवरती पण त्यांचा घमघमाट वास येतोय दारूचा आणि ते जरा उभे पण राहू शकत नाही.
अल्कोहोल लेवल किती आहे.
तुम्ही उभे तर राहून दाखवा ना जरा दोन मिनिटं, एक दोन पाच मिनिटं कॅमेरासमोर उभे राहून दाखवा ना. तुमच्याबद्दल माहिती तर सांगा ना जरा, तुमचं नाव वगैरे सांगा ना जरा. नाव सांगा ना साहेब आपले, नाव सांगा ना आपलं.
आपण सांगितलं उभं राहिलं.
नाही सांगितलं नाही नाव सर. आता काय आहेत, हे पण डॉक्टर आहेत, केदारी नाव आहे त्यांचं. त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही दारू पिल्यासारखं बिहेवियर दिसतंय.
बरं. केदारी सर कोण आहेत? You are paediatrician. मला severe upper respiratory tract infection होतं. माझं बोलणं पण चेंज झालेलं आहे. मी कोरेक्स, टस्क्यू आणि ते घसा काय ते गोळ्या असतात ना ते, आणि आज मी दोन बाटल्या पण माझ्या फार्मासिस्टना घेतल्या होत्या.
कंठ सुधारक.
मला असं अनइझिनेस होतं. बाकी लोअर रेस्पिरेटरी क्लिअर आहे मी काय, आणि त्याच्यामुळे ह्यांना विनाकारण तसं वा वाटण्याचं असं मला वाटतं, त्यांना असं म्हणायचं.
बराच वेळ झालेला आहे.
मॅडम, तुम्ही एक रीतसर तक्रार द्या.
आणि ऐका ऐका, ह्यांच्या पेशंट
रितसर तक्रार देते.
लवंग खातात लवंग.
नाही नाही ह्यांच्या ह्यांच्या पेशंटसाठी मी दीड घंटा वाट पाहतोय, केव्हा येतील केव्हा येतील. त्या तुमच्या त्या ग फोर्सचं काय असतं ते राजकुमारला, त्यांना आम्ही फोन करत होतो, कुठे आहे पेशंट, कुठे आहे पेशंट.
डॉक्टर साहेब, हे अतिशय दुर्दैवी आणि धोकादायक आहे, हे चांगलं नाही आहे.
सर, अ, काय तुम्हाला जाणवलं आता हे उभे राहिले बोलतायत पण?
नाही नाही ॲक्च्युली आता फॉरेन्सिकमध्ये मी पण काम केलेलं आहे. तर हे जे काय आहे पोलिसांमार्फत सगळे तक्रार व्हावी आणि जे काही ब्लड सॅम्पल आहे ते घ्यावं, ही आमची भूमिका आहे. कारण ही गोष्ट चुकीची आहे. हे तुम्ही जर ऑन ड्युटी असाल आणि असं बिहेवियर असेल तर आमचा सगळा आदिवासी समाज इकडे येतो, त्यांना डिलिव्हरीला बाया असतात आणि जर असं बिहेवियर असेल तर is not good. त्यांच्यावर योग्य अशी कायद्याची कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही, मला मला एका गोष्टीने सांगा ना, बिहेवियर म्हणजे काय काय असं व्हायला?
Sorry sir, don't speak just. जे काय आहे ते पोलीस आणि मॅडम तक्रार देणार त्यानुसार होईल.
बरं, ठीक आहे.
सर, ब्लड रिपोर्टमध्ये किती वेळानंतर समजतं अल्कोहोल कन्झ्युम केलंय का?
अं, नाही, ॲक्च्युली कन्झम्स केले. ॲक्च्युली त्या गोष्टी सगळ्या लिगल गोष्टी आहेत, ते इथे इथे चेक होत नाही. ते सगळं आपल्याला अं, चतुर्शृंगी जी काही आहे तिथे जे केमिकल ॲनालिसिस होतं तिकडे होईल सगळं ते
म्हणजे केमिकल ॲनालायझर पा पा पाठवलात का?
ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडेल असं वाटतं का तुम्हाला हे चित्र पाहून?
तिकडे. ॲक्च्युली काय आहे, त्यामध्ये जर आपण अ, पोलीस प्रशासन पाहिलं तर ते आपलं पोलीस प्रशासन चांगलं आहे, त्या शंभर टक्के त्या पारदर्शक प्रमाणे होतील त्या. आणि आता तुम्ही पाहिलं ससूनमध्ये पण एक मोठी घटना घडली होती, त्या त्या त्यावेळेसपासून सरकारी डॉक्टर्स खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत.
ते डॉक्टर स्वतः ड्रिंक केलेले आहेत आणि हे निदर्शनास आलेलं आहे, सर्व पाहिलेलं आहे, परंतु इथे काहीही होत नाही आहे.
नाही नाही ते सगळं पाहिलं आपण, आता काय झालं मग?
सर्व इकडे कोणाला काहीही पडलेली नाही आहे. ते डॉक्टर घरी चालले होते, हे असंच सगळं टाकून दिलेलं आहे. दुसरे डॉक्टर आहेत, त्यांना यायला इथे वेळ नाही आहे, फोन उचलायला वेळ नाही आहे. त्यांचे मेन जे डॉक्टर आहेत अधिकारी, त्यांना फोन केला आहे, ते फक्त हा आम्हाला माहिती आहे, आम्ही कारवाई करू एवढंच बोललेले आहे. रात्रीचे दोन वाजले आणि काहीही कारवाई होत नाही. अशा पद्धतीने हा जुन्नर तालुका चाललेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय होणार नाही?
काही होणार नाही आहे, काहीही होणार नाही याच्यामध्ये. फक्त जनसामान्यांचा जीव जाणार आहे, याच्यामध्ये काही होणार नाही आहे.
तुम्ही पोलिसांना भेटलात, पोलीस काय म्हटले तुम्हाला?
पोलीस तेच सांगतात ते की आम्हाला जे ज्या कामासाठी आम्ही आलेलो आहोत, ज्या कामासाठी त्या ज्या मुलाचा जीव गेलेला आहे त्याचा पंचनामासाठी आम्ही आलेलो आहे, त्यासाठी आम्ही ते थांबलेलो आहेत. बाकी मग जे पंचनामा करणारे जे डॉक्टर आहेत ते जे अशा पद्धतीमध्ये आहेत, त्यामुळे पंचनामाही होत नाही आहे. त्यामुळे सगळीच कामं रखडलेली आहेत इथे. सगळे तेही थांबलेत, आम्ही थांबलो, लोकही थांबलेत. त्या बिचाऱ्या मुलाचा आत्मा तिथे मेलेला आहे, त्याचं शवही तिथे पडलेलं आहे, सगळं असं असंच पडलेलं आहे, काहीच झालेलं नाही आहे इथे आतापर्यंत.
म्हणजे मेल्यानंतरही शवाची विटंबना.
ते तेच चाललेलं आहे इथे, काहीच झालेलं नाही आहे. एक लेबर पेनसाठी ती बाई आतमध्ये ओरडते, तर तिथे डॉक्टर नाही आहे. डॉक्टर हे अशा पद्धतीने ती म्हणते मी कुठे जाऊ आता, तिनेच आज आम्हाला विचारायला लागेल आता तू काय करशील, तू कुठे जाशील, असं आम्हाला विचारावं लागेल. अतिशय दुर्दैवी घटना आणि दुर्दैवी निंदनीय सर्व चाललेलं आहे.
तक्रार घेत नाहीत कोणी तुमची?
तक्रार घेत नाही आहेत, कारण इथे कोणाला काहीच पडलेली नाही आहे. ते सरळ सांगतात की ज्या पद्धतीने आम्हाला पंचनामा करायचा त्यासाठीच आम्ही आलेलो आहे आणि तेच काम करणार आहे. पण पंचनामा का होत नाही आहे ह्या डॉक्टरांमुळे त्या त्याचं ते बघतच नाही आहे. त्या त्यासाठी ते काही करतच नाही आहे. डॉक्टरांना विचारणासुद्धा करत नाही आहेत.
पोलीस पण तक्रार घेत नाही का?
पोलीस पण तक्रार घेत नाही ह्या सगळ्या गोष्टी.
काय म्हणतात काय ते? त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं?
पोलिसांचं म्हणणं एकच आहे की जो मुलगा आता मृत पावलेला आहे त्याचा पंचनामा घेण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. पंचनामा अजून झालेला नाही आहे. पंचनामा करण्यासाठी जो डॉक्टर आहे तो अति आता आपण बघितले दारू पिलेल्या अवस्थेमध्ये आहे. पंचनामा कोण करणार? त्याच्याऐवजी दुसऱ्या डॉक्टरांना बोलवले, ते डॉक्टर फोन उचलत नाही. कोकाटे डॉक्टर ते फोन उचलत नाहीत. का फोन उचलत नाही हे मला माहीत नाही. हे सांगण्यासाठी आम्ही वरिष्ठ डॉक्टरांना फोन करतो. योगेश अगम नाव आहे त्यांचं, त्यांना फोन करतोय. हा ते म्हणाले की नाही ते येणार आहेत, ते येणार आहेत, ते येणार. आत दोन तास झाले त्यांचं हेच उत्तर आहे आणि आता त्यांनी सुद्धा फोन बंद केलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही कोणाला विचारणा करायची आणि कुठे जायचं हा प्रश्न आम्हाला पडतोय आता.
मग हार मानली तुम्ही आता?
आम्ही हार नाही मानली, आम्ही इथे थांबणार आहोत. रात्रभर आम्ही इथे थांबणार आहोत.
नाही, पण त्या ज्या डॉक्टर मद्यधुंद असा तुम्ही आरोप करताय त्या बाबत हार तर मानली असं दिसते.
हां, हार मानली म्हणजे आता त्यांना काय मारू का? ते ऑन ड्युटी आहेत, सरकारी माणूस आहे, आम्ही त्यांच्यावरती हात उचलू शकत नाही. काय करू शकतो? दुसरे डॉक्टर येई येईपर्यंत आम्हाला वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.